नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अतिशय चवदार आणि सोप्या पद्धतीने अगदी एका शिट्टीत होणारी आपण आज उसळ बनवूया. तर तुमच्या उसळीला असे मोड येतात का? <clears throat> मी बघा या स्प्राऊट मेकरमध्ये मोड आणते. खूप छान असे मोड येतात आणि ते आरोग्यासाठी चांगलेच असतं, हे तर तुम्हाला माहीतच आहे. आठवड्यातून चार ते पाच वेळा तरी कच्चे मोड मोड आलेली उसळ खावा. तर चला लगेच तयारीला लागू. तर इथे मी खोबरं घेतलं आहे मूठभर, ते भाजून घेतलं आहे. त्यामध्येच लाल मिरच्या, म्हणजे खोबरं भाजायचं झालं की त्यामध्येच लाल मिरच्या भाजून घेऊ, त्यामध्येच आलं लसूण टाकू, तेही थोडंसं परतून घेऊ आणि थोडेसे धनेही टाकू हां परतानी, जेणेकरून टेस्ट छान येते. थोडे वाटताना जिरे पण घ्यायचे, त्यांनी पण टेस्ट छान येते. भलेही तुम्ही फोडणीमध्ये जिरे टाकू नका. तर हे बघा इथे मी रोस्ट केलेली हरभऱ्याची डाळ, म्हणजे जी आपण चिवड्यात वगैरे टाकतो ना, ती पण थोडी टाकली. त्याने काय होतं, भाजीचं टेक्चरही छान येतं आणि टेस्टही खूप छान लागते, घट्टसरपणा येतो. कांदे असे भाजून घेतले होते, तेही त्यामध्ये परतवून घेतले, म्हणजे असे कांदे गॅसवरच भाजले होते, ते त्यामध्ये तेल टाकून परतवून सर्व काही मिक्स करून घ्या. आणि नंतर त्या शेवटी आपण पुदिना टाकू बरं का. पुदिन्याने फार छान टेस्ट येते उसळमध्ये. एकदा तरी अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्ही म्हणाल की खरंच वेगळीच टेस्ट, पण खूपच मस्त. तर चला आता आपण ते वाटायला मिक्सरच्या भांड्यात घेऊ आणि बारीक वाटून घेऊ. तर चला लगेच कुकर घेऊ, त्यामध्ये जिरेची मोहरीची फोडणी द्या, थोडंसं हळदही टाका हां, जेणेकरून भाजीला कलर छान येईल. आणि आता लाल मिरच्या आपण ऑलरेडी घेतलेल्याच होत्या की नाही, मग त्यामुळे इथे लाल मिरची टाकायची नाही, मसाला वरतून टाकायचा. जे वाटलेला मसाला आहे ना तो त्यामध्ये व्यवस्थित असा परतून घ्या, असं तेल सुटोस्तोवर, अगदीच खूप वेळ नाही, कारण आपण मसाला भाजून घेतलेला होता. जास्तीत जास्त तीस ते चाळीस सेकंद फक्त बरं का. आता त्यामध्ये तुम्ही मसाला टाकू शकता. इथे मी घरचाच दोन चमचे मसाला टाकलेला आहे, तर तुम्ही इथे मटण मसालाही टाकू शकता, त्यांनी भाजीला खूप टेस्ट येते उसळीला विशेष करून. थोडासा हिंगही टाका आठवणीने आणि नंतर ती मोड आलेली उसळ त्यामध्ये सोडून तुम्हाला किती पाणी हवं आहे ते टाका, चवीपुरतं मीठ टाका, कोथिंबीर असेल तर तीही टाका आणि मस्तपैकी एका शिट्टीमध्ये ही उसळ होऊ द्या. फार टेस्टी लागते बरं का. बाजरीच्या भाकरीत चुरून खा अथवा भातावर खा अथवा चपातीबरोबर खा, मस्त तूप टाकून खा अथवा लिंबू पिळून खा. तुम्हाला माहिती आहे का, रोज बारा वाजता अशा छान छान रेसिपी असतात, अगदी सोप्या पद्धतीने असतात, पटकन होणारा असतात आणि तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना त्या फार आवडतात. तर तुम्हीही त्यात नवीन असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. बघा एकच शिट्टीमध्ये उसळ झालेली आहे, घट्टसरपणा आलेला आहे आणि खूप मस्त असा वास सुटलेला आहे, कारण त्यात आपण पुदिना टाकलेला आहे. तर नक्की एकदा अशा पद्धतीने उसळ बनवून बघा. तर अगदी आपण लग्नात खातो ना तशी उसळ झाली आहे. तेव्हा बाय, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा.